आदिबाला पहिल्या तिच्या तीन प्रयत्नामध्ये यश मिळालं नाही. तिने एकदा मुलाखतीपर्यंत मजल मारली होती, मात्र तिचं नाव अंतिम यादीत आलंच नाही. असं असूनही तिने हार मानली नाही. चौथ्या प्रयत्नात आदिबाने यूपीएससी नागरी सेवा परीक्षेत देशातून एकशे बेचाळीसावा क्रमांक मिळवलाय. कठोर परिश्रम आणि धैर्याने कोणतंही ध्येय साध्य करता येतं हे तिने सिद्ध करून दाखवलंय. महाराष्ट्रातील आदिबा अनामने दोन हजार चोवीसच्या यूपीएससी नागरी सेवा परीक्षामध्ये देशात एकशे बेचाळीसावा क्रमांक मिळवून इतिहास रचलाय. आदिबा आता महाराष्ट्रातील पहिल्या मुस्लिम महिला आयएएस अधिकारी होणार आहेत. आदिबाचं यश केवळ तिच्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आदिबाचा प्रवास भरपूर अडचणींचा आणि संघर्षाचा होता, परंतु तिचा आत्मविश्वास आणि संघर्षाच्या बळावर आदिबानं हे मोठं यश मिळवलंय. आदिबाचं आयुष्य संघर्षांनी भरलेलं होतं. ती भाड्याच्या घरात वाढली आणि तिचे वडील अशफाक अहमद हे भाड्याने घेतलेली ऑटो रिक्षा चालवत होते. तिचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत होतं, पण आदिबाच्या पालकांनी तिच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नाही. आदिबाला सुरुवातीलाच डॉक्टर होण्याची इच्छा होती, परंतु वैद्यकीय शिक्षणाचा खर्च खूप जास्त असल्यानं तिच्या लक्षात आल्यावर तिने हा विचार सोडून दिला. मग एके दिवशी सेवान एनजीओच्या निजामुद्दीन शेख यांनी तिला नागरी सेवेसाठी प्रेरित करून तिथूनच आदिबाचं आयुष्य बदललं. बीएससी केल्यानंतर पुण्यातील इनामदार कॉलेजमधून गणित विषयात पदवी मिळवल्यानंतर यवतमाळमध्ये पुरेसे कोचिंग सेंटर नसल्याने आदिबा यूपीएससी कोचिंगसाठी पुण्यात आली. तिने हज हाऊसमधून आणि नंतर जामिया रेसिडेन्शियल कोचिंग अकादमीमधून यूपीएससीची तयारी केली. आदिबाला पहिल्या तिच्या तीन प्रयत्नामध्ये यश मिळालं नाही. तिने एकदा मुलाखतीपर्यंत मजल मारली होती, मात्र तिचं नाव अंतिम यादीत आलंच नाही. असं असूनही तिने हार मानली नाही. चौथ्या प्रयत्नात आदिबाने यूपीएससी नागरी सेवा परीक्षेत देशातून एकशे बेचाळीसावा क्रमांक मिळवलाय. कठोर परिश्रम आणि धैर्याने कोणतंही ध्येय साध्य करता येतं हे तिने सिद्ध करून दाखवलंय. आदिबाने आयएएस अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलंय. मुलींमध्ये आणि समाजातील गरीब घटकांमध्ये जागरूकता निर्माण करून तिने ध्येय पूर्ण केलं आहे. आदिबाने आयएएस अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलंय. मुलींमध्ये आणि समाजातील गरीब घटकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हे तिचं ध्येय आहे. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात सुधारणा करून समाजात खरा बदल घडवून आणता येईल असं तिचं मत आहे. आदिबा अनामची कहाणी सिद्ध करते की आयुष्यात अडचणी येऊ शकतात, पण जर हेतू प्रबळ असेल आणि कठोर परिश्रम केले तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही. आदिबाला ना मोठ्या शहराची पार्श्वभूमी होती, ना महागड्या शाळेत शिकण्याची संधी होती, ना घरी स्थिर उत्पन्न होतं, पण केवळ कठोर परिश्रम आणि जिद्दीमुळे ती या यशापर्यंत पोहोचली आहे.
आदिबा अनामचं हे यश केवळ तिच्यासाठी नाही तर अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तिच्या यशामुळं आदिबाच्या कुटुंबालाच नाही तर संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याला आणि महाराष्ट्रातील प्रत्येक संघर्ष करणाऱ्या परीक्षार्थींना प्रेरणा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.